महाविकास आघाडीची समन्वय समितीची आज बैठक होणार आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं महाविकास आघाडीची ही बैठक सकाळी अकरा वाजता यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते यावेळेला उपस्थित राहतील. खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal तसंच uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे खासदार अनिल देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा हंगाम आहे, राजकारण सध्या आपल्याला पेटलेलं पाहायला मिळते. आज महत्त्वाच्या बैठका होणार आहेत भाजप आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीची सुद्धा, काय एकूण माहिती आहे?
श्वेता, खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका अर्थात ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकारणावर पकड मजबूत करण्यासाठी आता निवडणुका होऊ घातल्यात आणि या सगळ्यासाठी सगळ्याच राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी केली जाते. पहिली महत्त्वाची बैठक ती आहे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्र भाजपच्या सगळ्याच जिल्ह्यातील निवडणूक प्रमुखांची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच काही महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये वर्षा बंगल्यावर पार पडते. काही मिनिटांपूर्वी या, या बैठकीला सुरुवात झाल्याचं कळतंय. जिल्ह्या जिल्ह्यातले जे काही निवडणूक प्रभारी आहेत किंवा महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, ज्यांच्यावर निवडणुकीची जबाबदारी देण्यात आलेली आहे, या सगळ्यांना या बैठकीमध्ये बोलवण्यात आलेलं आहे. मुख्यत्वे जिल्ह्यामधली भाजपची परिस्थिती, स्वबळावर लढण्याची भाजपची ताकद आहे का याची चाचपणी, निवडणुकीचा रोख कशा पद्धतीने असावा या संदर्भातलं मार्गदर्शन आणि एकंदरच महायुती म्हणून लढण्यासाठी जिल्ह्यात वातावरण पोषक आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या नेत्यांवर कुठल्या जिल्ह्याची जबाबदारी दिली जाते या गोष्टींची सगळीच या संदर्भात चर्चा आणि निश्चिती होणार आहे.
निश्चित
दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीची सुद्धा बैठक घेतली जाते. ज्या पद्धतीने तू सांगितलंस की महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहतील आणि दोन्ही बैठकांच्या माध्यमातून निवडणुकीच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीची हालचाली असावीत किंवा एकंदर निर्णय प्रक्रिया असेल, प्रक्रिया किंवा प्रचाराचा रोख असेल किंवा राजकीय समीकरण जुळवाजुळवीची शक्यता आहे, सगळ्या गोष्टींवरती महाविकास आघाडीकडनं सुद्धा चर्चा होऊ शकते. त्यामुळे एका बाजूला भाजप ची सकाळी बैठक होते, दुसऱ्या बाजूला महायुतीची दुपारी दोन वाजता रवींद्र चव्हाणांच्या बंगल्यावर बैठक होते, समन्वयाच्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होईल, तर तिसऱ्या बाजूला महाविकास आघाडीची सुद्धा बैठक होते.
निश्चित
त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती दोघांकडूनही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारीला सुरुवात झाली आहे हे यातून स्पष्ट होते. श्वेता.
अगदी ओम, जसं तुम्ही सांगितलं की या दोन महत्त्वाच्या बैठका आहेत, भाजपला स्वतःची विजयी घौडदौड ही सुरूच ठेवायची, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला भाजपचा विजयरथ रोखण्यासाठी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर रणनीती आणि धोरणं खरं तर ठरवायची आहे. धन्यवाद तुर्तास दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.